नमस्कार मित्रांनो, नाद गावाकडच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी प्रितेश चव्हाण आपलं सहर्ष असं स्वागत करतो. आत्ता आपण जुन्नर तालुक्यातील गुंजाळवाडी या ठिकाणी आणि ज्या घाटाला भरपूर जवळजवळ सत्तर एक वर्षाची परंपरा आहे, त्या परंपरेच्या घाटामध्ये आज आपण आहे. घाटास त्यांनी सुंदर असं बांधकाम केलेलं आहे. आता बऱ्यापैकी घाटात सुधारणा झालेली आहे आणि सोळा आणि सतरा तारीख हे दोन दिवस त्यांची यात्रा आहे. तर यात्रेचं आयोजन नियोजन कसं असणार आहे काय त्यांच्याबरोबर थोडीशी चर्चा करतोय. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. दादा तुमचं स्वागत आहे चॅनलमध्ये. पहिलं तुमचा परिचय करून द्या.
मी युवराज रोहिदास शिंदे, गुंजावाडीचे माजी सरपंच, विद्यमान सदस्य.
आता मला एक सांगा, ज्यावेळेस आमची चर्चा चालू होती मित्रांनो, जवळजवळ अठ्ठावन्न सालापासून यांची यात्रा भरती, तर कशी परंपरा चालू झाली आहे बैलगाडी तुमच्या गावात?
साधारणपणे एकोणीसशे त्रेपन्न सालचा हंडेल आमच्याकडे आहे.
हम्म.
त्या टायमाला दहा ते पंधरा रुपये बक्षीस होतं.
हम्म.
त्यानंतरचा आता हंडेल एक सगळीकडे व्हायरल होत आहे.
हम्म.
तो गुंजावाडी आमच्याच घाटाचा पंचवीस रुपये, पंधरा रुपये, दहा रुपये असा हँडेल आहे.
हम्म. हम्म.
पारंपरिक यात्रा आहे आणि खूप मोठी अशी इथं यात्रा भरते.
हम्म. आता एवढ्या दिवसाची परंपरा म्हणजे भरपूर जवळजवळ सत्तर एक वर्ष झाली म्हणायचं थोडक्यात, त्रेपन्न म्हणजे बरेच वर्ष झाली. तिथून आत्तापर्यंत हे टिकवणं सोपी गोष्ट नाही. कसं नियोजन वगैरे कसं असणार आहे काय
या वर्षीचं नियोजन?
हम्म.
प्रथमतः आपल्या या ठिकाणी मी स्वागत करतो आमच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं.
हम्म.
गुंजावाडी भैरवनाथ यात्रा उत्सव शिंदेमाळा समस्त ग्रामस्थ गुंजावाडी यांच्या वतीनं या ठिकाणी यात्रा भरवली जाते.
हम्म.
आमचा घाट हा तीनशे पंच्याऐंशी आम्ही या ठिकाणी लावणार आहे.
हम्म. हम्म.
खालची रुंदी जर तुम्ही बघितली तर अठ्ठावीस फुटे, मध्ये सव्वीस आणि शेवटला चोवीस फूट असं आम्ही घाटाचं स्वरूप धरलेलं आहे, जेणेकरून गावच्या ठिकाणी सर्वांच्या बाऱ्या व्हावा या आमचा मानस आहे.
हम्म.
आणि त्यानुसार आम्ही तीनशे पंच्याऐंशी घाट लावला आहे.
पण नाही ना, मी आता थांबेन तुम्हाला एक दोन मिनिटं थांबा. तुम्ही म्हणता खाली सव्वीस फूट, मध्ये चो हां खाली अठ्ठावीस, मध्ये सव्वीस आणि वर चोवीस.
खाली अठ्ठावीस,
ह्याने काय म्हणजे फरक काय जाणवतो बैलांमध्ये पळायला काय?
वर थोडासा बैलांना दाब आला तर बैल तेवढ्या पिकअपने चालतात.
लवकर निघून जाते. हां हां हं, हं.
जेवढा तुमचा वर रुंद राहील तेवढ्या बैल खेळत पळतात. बैलांना थोडा दाब लागतो वरच्या भागाला आणि खालून त्यांना मोकळीक लागते.
हं.
त्याप्रमाणे आम्ही घाटाचं स्वरूप ठेवलेलं आहे.
म्हणजे थोडक्यात ही अभ्यास करण्यासारखी गोष्ट, एक नवीन गोष्ट कळली मित्रांनो आता आपल्याला ही. हां, आता तुम्ही काय सांगत होते ते सांगा.
आणि आमचं पारंपरिक आम्ही वेगळं असं बक्षीस ठेवलेलं आहे या ठिकाणी घाटाच्या महाराजाला. मागल्या वर्षी होतं एक आम्ही म्हैस एक शेतकरी उपयुक्त वस्तू अशा असावा.
हं.
गाड्या घोड्या सगळ्यांना मिळतात, पण एक शेतकरी उपयुक्त वस्तू म्हणून आणि मोलामागाचा बैल जो सगळ्याच्या आतून बाळणार तो मोलामागाचा असणार, त्याला ते बक्षीस जावा, हा आमचा सर्वांचा या ठिकाणी मानस आहे.
हं.
आणि
मग थोडक्यात त्याच्या संगोपनात त्या म्हशीचं दूध आलं पाहिजे म्हणायचं.
ओके.
<laughs> त्या हिशोबाने तुम्ही ते नियोजन किती काय गाडी वगैरे किती घेतली तुम्ही?
प्रथमतः आमचा तीनशे वीस गाड्या घ्यायचा हे होता, परंतु आमच्या ठिकाणी तीनशे पंच्याऐंशी गाडे हे बाहेरचे आले.
हं.
सहा पाच पन्नास लोकांना आम्हाला नाराज करता आलं नाही. त्यासाठी आम्ही दोन दिवसाची यात्रा करून दोन दिवसाचंच होतं आमचं, पण ते दीडशे गाडा उरकणार नाही.
हं. हं.
त्यासाठी आता आम्ही काय केलं, साडेसातला घाट सकाळी चालू करणार आहे.
घाट चालू कर. हं.
आणि प्रथमतः एक ते तेहतीस टोकन आहे त्यांना एकदम कडकमध्ये त्यांनी या सकाळच्या बारी यायचा गाडा घालायचा.
हं.
जर ते वेळेत आले नाही तर त्यांचं टोकन हे त्यांना सन्मानपूर्वक देणार, त्यांना त्यांचे पैसे देऊन त्यांना रिटर्न पाठवणार लेट आल्याच्या नंतर.
हं. हं.
आणि ते जर टायमिंगमध्ये आले तर आम्हाला कोणालाही नाराज करायचं नाही, काही नाही. तीन मिनिटाचा टायमिंग राहील, त्या तीन मिनिटामध्ये त्यांनी त्याचा गाडा झुपणं पूर्ण करायचं, हे बंदकारक राहील.
हं. हं.
जर त्याच्या तो पुढे गेला तो बाद केला जाईल.
हं. नाही, थोडक्यात तीन मिनटं दिलाय, त्याच्यानंतर जर पुढे गेला तर थोडक्यात पळून दिलं जाईन, पण पळून दिलं पाहिजे, फक्त बक्षीस पात्र नाही धरणार ना.
हां, बक्षीसपत्र
तर रॅकचं वगैरे कसं नियोजन असणार आहे? कारण मेन गाभा जर बैलगाड्याचा कोणता असेल तर रॅक आहे, कारण तिथं जर काही गोळमेळ झाला तर पुढं अख्खी यात्रेचं.
रॅक आमचा रॅक हा कमीत कमी पंचवीस गाड्या त्यात बसली पाहिजे.
हां हं.
पंचवीस गाड्याच्या नंतर रॅक थोडा वेळ बंद करणार, त्याच्यातले पंधरा गाड्या पळवल्यानंतर परत पंधरा गाड्या त्याच्यात येणार आणि त्या ठिकाणी फ्लॅक्स लावले जाणार आहेत.
ॲड करणार. हं. नावाचे.
हा, कोणी टोकन जिथं जो रॅक व गाड्यावाला आहे, जो माणूस बसणार आहे गाड्यावाल्याने त्याच्याकडे जायचं नाही, फ्लॅक्स बघायचं कुठं किती नंबर चाललाय त्याच्यावर टिक केली जाणार आहे.
हां.
त्याच्यामुळे तिथे गर्दी होणार नाही, कारण त्या गाड्यावाला त्यांनी गर्दी सुद्धा करायची नाही, सगळ्यांनी त्या ठिकाणी सहकार्य करायचे. कारण की आम्हाला तो तीनशे दोन एकशे पंच्याऐंशी गाडी पळून गावचे पंधरा आणि प्लस फायनलचे पंधरा असे आपल्याला दोनशे पंधरा गाडा हा कंपल्सरी घाटात पळला जाणार आहे.
हं.
त्याच्यामुळे सर्व गाड्यावाल्यांना आमची विनंती आहे का त्यांनी गाड्यावाल्यांना किंवा आमच्या यात्रा कमिटीला सहकार्य करून यात्रेची आमची शोभा वाढवायची.
तुम्ही दोनशे पंधरा गाडी पळवणार आहे, पण गावची गाडी त्यात तुम्ही धरलेत, तर गावच्या गाड्यांसाठी काय कसं सुविधा केलेली काय?
गावच्या गाड्यांचा असा विषय आमचा, आमच्या गावच्या गाड्यामध्ये पस्तीस जे आहेत त्या पस्तीस टोकणं आम्ही एक हजार रुपये घेऊन ती गावच्या गाड्यांचे टोकणं घेतले, पण त्या टोकण्याला आम्ही टायमिंग दिला आहे गाड्यावाल्याला.
हं. हं. हं.
अकरा वाजता गाड्याच्या मालकाच्या हिशोबाने टायमिंग दिला, त्या टायमाला त्यांनी गाडा तिथं घालायचा. गाववाल्याला सुद्धा गाववाल्याला सुद्धा तेवढंच कडक, जेवढं बाहेरच्याला कडक तेवढं गाववाल्याला कडक, त्याच्यात बदल होणार नाही.
हं, हं.
गावाला जर अकरा वाजता सव्वा अकरावाला आला, त्याचं नाव जर असेल त्यांनी तो गाडा घरी घेऊन जायचा.
हं.
एवढे ट्रॅकवाल्याला कोणालाही त्रास गाववाल्यांना सुद्धा येणार नाही, इथपर्यंत आम्ही खबरदारी घेतलेली आहे.
हम्म, हम्म. म्हणजे थोडक्यात सगळ्यांनी सहकार्य करायचं, गावाला असू नाही बाहेरचा असू नाही कोणी असो, प्रत्येकाने सहकार्य करा.
कोणी असो, ही सगळ्या कमिटीची भावना आहे, जेणेकरून कोणी या ठिकाणी नाराज झाला नाही पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म. हा बरोबर, तुमचा मेन मुद्दा तोच आहे की बाबा कोणी नाराज नाही झालं पाहिजे. आणि यात्रा कमिटीने जे काही सहकार्य केले ते एकट्याने सहकार्य करून कोणती यात्रा सक्सेस नाही होत, त्यासाठी बैलगाडा मालकांनी सक थोडेफार सहकार्याची भूमिका ठेवली पाहिजे. त्यातूनच एखादी यात्रा चांगली होती आणि तिचं नाव काय म्हणतात थोडक्यात नाव होतं. आता बक्षिसांचं स्वरूप वगैरे कसं असणार आहे काय?
या ठिकाणी एकाहत्तर हजार रुपये पाहिलेला आहे.
हम्म.
दोन नंबरला एकसष्ट आहे, तीन नंबरला एक्कावन्न आहे.
हम्म.
प्रथमतः सत्तर हजाराची स्प्लेंडर, सेकंड आपली एच एफ हंड्रेड आहे, ती बटन स्टार्ट आहे ती साठ हजाराची आहे, ती साठ हजार रोकडमध्ये.
हम्म. हम्म.
आणि एक्कावन्न हजाराची जी आहे पन्नास हजाराला आपली ती किक स्टार्ट, ती पन्नास हजार असा तीन नंबर.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर फ्रीज आहे, दोन फ्रीज, त्याची किंमत दहा दहा हजार रुपये.
हम्म.
एल ई डी आहे, त्याची जी मार्केटमध्ये किंमत असेल सहा सात हजार रुपये ती.
हम्म. हम्म.
असे दोन दोन विभागले आणि आठपर्यंत बक्षीस आहेत, नऊपर्यंत.
हम्म. नाही थोडक्यात जी रक्कम सांगितली ती देणार तुम्ही वस्तू. हा वस्तू ना.
वस्तू नाही, या वस्तूला न्यायचा श- गाड्यावाल्यांना प्रॉब्लेम येतो, वस्तू तशी पडते, त्याचे रिटर्न पैसे द्यायला लागतात, थोडे प्रॉब्लेम येतात.
हा. हम्म, हम्म. हम्म. <clears throat> आता एक वेगळ्या विषयाकडे येईन, तुम्ही बक्षिसं सांगितली, पण मागाशी तुम्ही म्हटले बाबा गाड्यावाल्यांना उपयोगी ना अशी आम्ही व- वस्तू महाराजाला ठेवली, म्हैस मागच्या वर्षी त्यांनी ठेवली होती, पण असं का वाटलं बाबा म्हैसच ठेवली पाहिजे? हां हां.
आम्हाला जेवढं होईल त्या पद्धतीने आम्ही आज पण म्हैस नव्वद ते एक लाख रुपयाची घ्यायची आमचे चालू आहे. आम्ही बघतोय म्हैस पण पाहिलेली आहे, नव्वद हजाराला मागतोय व्यापारी एक लाख रुपये मध्ये, अशा किमतीची म्हैस आम्ही ठेवणार आहे, टॉप क्वालिटीची देणार.
हम्म, हम्म, हम्म. देणार म्हणजे समजा थोडक्यात टॉप क्वालिटीची. हां, असं काही काहीतरी मागच्या आता हे जे घाटाचा राजा आहे मागच्या वेळेस कोण होतं काय?
ह्याच्या मागल्या वेळेस नितीन टिंगरे यांनी महाराजा म्हणून खुर्ची नेली होती, त्याच्या आदल्या वर्षी निलेश काळे यांनी म्हैशीचा मान पटकावला होता.
हम्म. हम्म. आता घाट साडेसातला चालू होणार आहे, साधारण समजा दोनशे गाडी, सव्वा दोनशे, दोनशे पंधरा गाडी तुम्ही पळवताय, त्यावेळेस घाट किती फूट लावणार किंवा का कांड किती फुटावर असणार, काय कसं नियोजन आहे तुमचं काय?
घाट हा तीनशे पंच्याऐंशी फूट लावणार आहे, थोडा टपरा असल्यामुळं आमच्या तिथे थोडासा टपऱ्याचा घाट आहे, त्याच्यामुळं आम्ही तीनशे पंच्याऐंशी फूट घाट लावणार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
कांड हे सत्तर फुटावर राहील, फायनलला साठ फुटावर राहणार आहे.
हम्म. हम्म. ठीक आहे, थोडक्यात मी काय म्हणतात यात्रा वाजली पण पाहिजे ना, बैलगाडा मालक पण आनंदी होऊन गेला पाहिजे ह्या हिशोबाने त्यांनी नियोजन केले. ते वर्ष काय म्हणतात थोडक्यात बिगर बांधकामाचा घाट, आणि ह्या वर्षी बांधकाम केले तुम्ही बऱ्यापैकी. मी तर म्हणतो दगडात कला काय असते ती दाखवण्याचा प्रयत्न केला, कसं स- हे क- कुणी सहकार्य केलं काय?
खरं तर आम्ही आतापर्यंत पिण्यात का बांधकामचा घाट या ठिकाणी आमचा होत होता, परंतु आमचेच बंधू निलेश शेठ भगवान शिंदे हे चाकणला होते पहिल्यांदा, त्यानंतर आता त्यांनी त्या ठिकाणी नोकरीचा राजीनामा देऊन ते गावाला आलेत.
हम्म. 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 हम्म.
त्यांनी स्व म्हणजे इतकं कष्ट घेतले या महिनाभर या ठिकाणी सगळ्यांना गोळा करून या ठिकाणी आणायचं, घाट उभा करायचा, दगडीवर रचायची, आणायचं, स्वतःच्या खिशातले पैसे काय घातलेत ते, आणि एकदम सुंदर असा त्याच्या कष्टातून हा घाट.
हम्म.
आणि आम्ही सगळ्यांनी आमच्या मित्रपरिवाराने त्याच्या आणि आमच्या भावकीने असं आमच्या गुंजावाडीला प्रत्येक ग्रामस्थांनी या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे या घाटासाठी.
हम्म. त्यातून
त्याचं निलेश शेठ यांचं, निलेश शेठ भगवान शिंदे त्यांचं अतिशय उत्तम असं या ठिकाणी सहकार्य या घाटाला लाभलेलं आहे.
हम्म.
घाटाला बैल बाहेर जाण्यासाठी पुढ- दोन्ही बाजूने गेट केले आम्ही, रिटर्न येणार नाही, जेणेकरून कोणती जीवितहानी व्हावं नाही, खाली बैलांना लागत लागत नाही.
हम्म.
पुढं पण बाहेर बैल गाडा काढण्यासाठी गेट केलेलं आहे आणि संपूर्ण कंपाऊंड आहे वरनं जाळीचं, जेणेकरून कोणताही बैल आळ्याच्या बाहेर जाणार नाही.
हम्म. या वर्षी थोडक्यात सगळी सुधारणा केली घाटाची म्हणा.
एकदम.
घाट तुमचा एवढे दिवस दगडात नव्हता किंवा बांधकाम नव्हतं, मातीत होता. तुम्ही बांधायची संकल्पना आणि तुमच्यामुळे आज एवढं मोठं काम गावात झालंय. पहिले तुमचा परिचय करून द्या आणि ही संकल्पना का तुमच्या मनात आली ते सांगा पहिले.
मी निलेश भगवान शिंदे, मी वीस वर्ष एच पी गॅस कंपनीला सर्व्हिसला होतो.
हम्म. हम्म.
तिकडं खेड तालुक्यात बहुतांश घाट दगडातच आहेत, बांधकाम नाही.
हम्म. हम्म.
आमच्या मित्रपरिवाराचा पहिला म्हणजे आमचा घाट जुना फक्त मातीतच होता.
हम्म. हम्म.
मग आम्ही आल्यानंतर आमची एक असं सर्व कमिटीची मिटिंग झाली की दगडात उभं करू, आपल्याला जागेचं जरा प्रॉब्लेम आहे, नाही तर हा घाट बांधूनही झाला.
बांधून. हम्म.
त्यामुळं मग आम्ही दगडात गेल्या वर्षी एक अर्धी भीत रचून पाहिली, ती योग्य वाटल्यामुळं मग ह्या वर्षी पूर्णच घाटाचं नियोजन दगडात करायचं ठरलं आणि ते सक्सेस झालं.
म्हणजे थोडक्यात तुमच्या प्रयत्नांना यश आलं म्हणायचं.
हा, आमच्या प्रयत्नांना शंभर टक्के यश आलेले आहे. यात्रेला पण एक नंबरचं प्रतिसाद भेटलेला आहे. दरवर्षी तीनशे टोकणं व्हायची, यावर्षी पाचशे सुद्धा झाली असती, पण आम्ही वेळेअभावी दोन दिवसाचीच यात्रा केलेली आहे.
झाली असती. ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला. आणि एवढं मोठं काम आहे थोडक्यात तुमच्या सहकार्याने झाले, त्यातही सदिच्छा शुभेच्छा. धन्यवाद.
आमच्या आता सगळं गाड्यावाल्यांना एकच विनंती आहे का बाबा त्यांनी वेळेत यायचं आणि आमच्या कमिटीला सहकार्य करायचं, जेणेकरून आमचं प्रथमतः तुम्हाला सांगतो रॅकचं काम अख्ख्या तालुक्याला माहिती आहे, एकदम कडक असते.
हां. हं. हं. हं.
इथून मागल्या सुद्धा ज्या यात्रा झाल्यात गाड्यावाले आलेत नाराज होऊन गेलेले आहेत, परत गाड्यावाले कोण नाराज व्हावा नाही म्हणून जसं टोकन आले त्या पद्धतीने त्यांनी यायचं, लवकर यायचं, त्यांनी त्यांच्या नंबरावर गाडा घालायचा, एवढं त्यांच्याकडून आम्हाला सहकार्याची भावना आहे.
हं. हं, हं, हं.
कोणी नाराज व्हावा नाही ही आमची भावना आहे. ही गाड्यावाल्यांना पुन्हा एकदा सगळ्या कमिटीच्या वतीनं विनंती.
थोडक्यात मी आता जाता जाता एक प्रश्न विचारेन मी, आयोजक होणं कठीण होत चालले.
आयोजक होणं त्या हिशोबाने कठीण नाही, परंतु कसं होतं आपल्याला एवढ्या मोठी यात्रा पार पडत असताना सर्वसामान्य गरीब गाड्यावाला भाडं घालून इथपर्यंत येत असतो आणि तो थोडा मागं पुढं जर झाला तर मग आपण तिथं होणार रेकवाल्यांना पण त्याची तकलीफ असते, तो गाडा मागे गेला नाही पाहिजे हे पण आमची भावना असते.
हं. हम्म. हम्म, हम्म.
परंतु ज्यावेळेस यात्रेचे स्वरूप वाढत आहे, आता गाड्या इतके प्रमाणात वाढलेत, आमची अपेक्षा होती तीनशेची, पण आज झाले तीनशे पंच्याऐंशी गाडी, पंच्याऐंशी गाड्या एक्स्ट्रा पळवायचा आपण.
थोडक्यात अर्धा एक दिवस वाढला म्हणायचं.
हा, मग तो ॲडजस्ट करायचा आपल्याला म्हणलं गाडीवाल्यांकडून ती सहकार्याची भावना आम्हाला पाहिजे.
ठीक आहे, धन्यवाद दादा. एक चांगलं नियोजन करताय तुम्ही. प्रत्येक गाडा मालक किंवा शौकीन असेल जे गाड्याच्या निगडीत इथे येणार आहेत, प्रत्येकाने येऊन त्यांना सहकार्य करा, त्यांच्या यात्रेची शोभा वाढवा, हीच सगळ्यांना एक विनंती राहील. आणि तुमची यात्रा चांगली हो ही सदिच्छा शुभेच्छा. धन्यवाद.